धर्माचा विषय आला तर मराठा मराठा आमचा मोठा भाऊ, आणि आरक्षणची मागणी केली तर आमच्यात नका येऊ, आरक्षणची मागणी केली तर आमच्या देऊ नाही. अरे काय लबाड लांडगे आहे. अहो आम्ही तरी सत्तर वर्षापासून भोगतोय. परंतु या ठिकाणी मी एक नमूद करू इच्छितो की जरांगे पाटलाच्या आंदोलनापासून जर पैठण तालुक्यामध्ये प्रथम लाभार्थी जर कोणी असेल तर तो मी आहे, मी आहे. कारण की आमचं आमच्यापाशीच होतं पण आम्हाला माहीत नव्हतं. ज्यावेळेस जरांगे पाटलांनी हे हैदराबाद गॅजेट असेल, कुणबी सर्टिफिकेट असतील याबाबत माहिती दिली, आम्ही शोधलं, अरे तुझं आहे तुझ्यापाशी फक्त पाहावं लागेल. आम्ही एकोणावीसशे सव्वीसचा पुरावा काढला आणि आज आमच्या नांदर गावातील एकशे साठ राऊत कुटुंब या कुणबीमध्ये गेलेलं आहे. मग असं असताना आम्ही पोटतिडकीने लढतोय, तालुक्यामध्ये आज काम करतोय, आमच्यावरही टीका होतात पण आम्ही त्या सहनही करतोय. आदित्य ठाकरेंचं रॅली आवडायची आम्हाला आम्हाला धक्काबुक्की झाली, ती सहन केली. आमच्यावरती टीका टिप्पणी झाली, ती आम्ही सहन केली. आम्हाला कोणी दलाल म्हणलं, कोणी सुपारीबाज म्हणलं, आमच्यावर कोणी काही काय म्हणले ते म्हणून द्या, परंतु आम्ही समाजासाठी काम करणार आहेत. आमच्यावर कोणी गुन्हे दाखल करायचे असले तर करून घ्या. हो, आणि सुपारी आम्ही समाजाच घेतली बरं का, कोणाची नेत्याची चाट्याची घेतलेली नाही आम्ही. आम्ही सुपारी समाजाची घेतलेली आहे आणि समाजासाठीच लढलेलो आहेत. आमचा इतिहास काढून बघा, कारण की आम्ही आतापर्यंत आंदोलनं शेतकऱ्यांसाठी केलेत, सामान्यासाठी केलेत, आणि आज जर आमच्या समाजासाठी जर लढायची आली तर कोणी म्हटलंय की शेवटचा रक्ताचा थेंब असेल तरी आम्ही लढणार आहेत, तर आम्ही तसंच करणार आहेत. फक्त वाट पाहतोय जरांगे दादांच्या आदेशाची, मग तिथून पुढे कळल मराठा काय आहे. आणि असे रानडुकरं वगैरे किती काय येतात, रानडुकराचा बंदोबस्त करायचा मराठ्याला चांगलं जमतं, हे तुम्हाला माहिती आहे. रानडुकराचा बंदोबस्त कसं करतो आपण, हे असे किती काही रानडुक्कर येऊन द्या, हे आपण याचा बंदोबस्त करणार आहे. परंतु या ठिकाणी भरपूर जणांना बोलायचं आहे, आपले आपले मनोगत व्यक्त केले आहे, परंतु बांधवांनो एकच सांगायचं आहे की कार्य करत असताना, समाजाचं कार्य करत असताना फक्त एकच चेहरा पुढे ठेवा, फक्त जरांगे पाटील. इथं कोणी मोठा नाही, कोणी छोटा नाही, परंतु ठीक आहे, नसन घेतलं तुम्हाला कोणी विश्वासात, नसन गेला तुम्हाला फोन, नसन आले तुम्ही बातमी बातमीमध्ये कधी, नसन आले तुम्ही टीव्हीला, अरे घ्या ना धकून, समाजासाठी धकून घ्या ना. हा नाही ना, धकून घ्या, परंतु नाही नाही परंतु हे धकून घेतलं पाहिजे ना. आपण समाजासाठी एकत्र आलो पाहिजे. कुठपर्यंत आपण आपल्या समाजासाठी कधी त्याला दुय्यम फळी तयार करायची, आपण त्याच्या ठिकाणा करायची, त्याच्यातच आपली शक्ती खर्च करायची. अहो आज आपल्याला किती विरोध आहे, परंतु जरांगे दादा गेली सात दिवसापासून, आज सातवा दिवस आहे उपोषणचा, त्यांचा विचार करा. अहो तुम्ही तीन तीन टाइम खाताय, या बरं एकाच टायमावरती करा बरं, सकाळी उद्यापासून एक जणांनी एकच एकच वेळ जेवण करायचं, पहा बरं संध्याकाळी चक्र येत नाही तुम्हाला. जरा विचार करा आणि अजूनही जातीसाठी माती खा. हा एवढंच बोलतो.